नमस्कार, मी किरण वाजगे. आपण पाहत आहात आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपलं मनस्वी स्वागत. आता एक आगळी वेगळी बातमी आपण पाहणार आहोत, ती म्हणजे चित्रपट क्षेत्रातून. सरसेनापती हंबीररावला संपूर्ण महाराष्ट्रातून उत्तम प्रतिसाद मिळत आहे. सुप्रसिद्ध लेखक, दिग्दर्शक, अभिनेते प्रवीण विठ्ठल तरडे यांच्या सरसेनापती हंबीरराव या सिनेमाला महाराष्ट्रात प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे त्यांनी आज पिंपरी चिंचवडमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले.
पहिल्याच विकेंडला म्हणजे आत्ता सोमवारी रेकॉर्ड ब्रेक आकडे आमच्या हाती येत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात चित्रपट डोक्यावर घेतला गेलाय. पिंपरी चिंचवडनी तर जे पहिले शो हाऊसफुल होत गेले ते पिंपरी चिंचवडमध्ये. शुक्रवार, शनिवार, रविवार सर्व शो पिंपरी चिंचवडमध्ये हाऊसफुल झाले. त्यामुळं आमच्यासाठी खरं तर हा खूप महत्त्वाचा दिवस होता.
प्रवीण तरडे यांनी आज पिंपरी चिंचवडमध्ये पत्रकारांशी मनमोकळ्या गप्पा मारल्यात. यावेळी त्यांच्यासमवेत विनोद सातव, रमेश परदेशी उर्फ पिंट्याभाई, सुनील अभ्यंकर उपस्थित होते. या औपचारिक गप्पांमध्ये अनेक विषयांना त्यांनी हात घातला.
आज आम्ही सरसेनापती हंबीरराव या चित्रपटाच्या जो सत्तावीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात, देशातल्या अनेक शहरांमध्ये आणि परदेशातही प्रदर्शित झाला आणि आज आम्ही इथे आलेलो आहोत पिंपरी चिंचवडमध्ये अशासाठी की जे बॉक्स ऑफिसवरचे जे आकडे आहेत ते खूप आमच्या निर्मात्यांना आणि सर्व कलाकारांनाही समाधान देणारे आहेत. त्याच्यामधल्या टॉप रँकिंगमध्ये पिंपरी चिंचवडचा समावेश आहे आणि म्हणून आम्ही खास पिंपरी चिंचवडकरांचे आभार मानायला तुमच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड आणि भोसरी, मावळ या संपूर्ण परिसरातून प्रचंड जो प्रतिसाद मिळतोय त्या रसिक प्रेक्षकांचे आभार मानण्यासाठी इथं आलेलो आहोत. त्यासाठी ही छोटीशी पत्रकार परिषद.
लॉकडाऊनच्या आधी पूर्ण झालेला चित्रपट आहे आणि मराठीतला आजवरचा महागडा, त्यामुळे छातीवरती निर्मात्यांच्या काय ओझं असेल आणि साहजिकच ते ओझं आमच्या छातीवर पण होतं. आणि आज तो चित्रपट एवढ्या ताकदीनं तुम्हाला दिसला. खरं तर तुम्हाला खूप पब्लिसिटी किंवा प्रमोशन पण या सिनेमाचं दिसलं नसेल, कारण अडीच वर्ष इतके कोटी निर्मात्यांचे अडकून होते. पब्लिसिटी प्रमोशनसाठी आमच्याकडे तर पैसाही नव्हता, म्हणजे तो पैसा लावावा. पण दोन अडीच वर्ष जे काही लोकांच्या मौखिक बोलण्यातून इथून तिथून ह्याचा निरोप त्याला हे जात होतं, त्यातून या चित्रपटाचं हे सगळं यश आज निर्माण झालं.
आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजेच बैलगाडा शर्यत, याच बैलगाडा शर्यतीवर आपण सिनेमा बनवणार का यावर ते आज चिखलीच्या बैलगाडा शर्यतीच्या घाटात काहीतरी घोषणा करण्याची शक्यता आहे. या आणि इतर विषयांवर मारलेल्या या दिलखुलास गप्पा आपण आता पाहणार आहोत.
तास काय जी शिफ्ट असेल आठ तास उभे राहत असतील तर फिल्म इंडस्ट्रीत नियम तोच सगळ्यांना. म्हणून माझ्याकडं ते जरा खूप डिसिप्लिन चालतं आणि म्हणून डिरेक्शन हा माझा सगळ्यात आवडीचा भाग. नट ही खूप दुय्यम गोष्ट आहे माझ्यासाठी. नट प्रेक्षकांसाठी जवळचे, हिरोइझम प्रेक्षकांसाठी नटाचा, आमच्यासाठी डिरेक्टरसाठी सगळ्यात क दर्जाची गोष्ट कुठली असेल तर नट सेटवर. माझ्यासाठी जवळचा कोण? Costume designer. मी तिला जपतो, भाई तू मूडमध्ये आहेस ना, कॉस्ट्युम आज इस्त्र्या झाल्या ना सगळ्या, कलर पॅलेट काय आहे, रंग कुठले निवडलेत, कंटिन्युटी जपतीयस ना, तिच्या हातात माझ्या सिनेमाचं भवितव्य आहे आणि सगळ्यात कमी पैसे त्यांना आहेत. माझा आर्ट डिरेक्टर, माझा स्पॉट बॉय चहा देणारा, माझ्या सेटवर येऊन बघा सन्मान. माझ्या स्पॉट बॉयला जर कुणी स्पॉट म्हणून हाक मारली की तो मेलाच, पण किती मोठा नट असू दे. मग मी त्याला सांगतो त्यांनी दहा वेळा मागितलं पण पाणी देऊ नको आणि नको तो नकोच देऊ, मरू दे तहानेने त्याला. ए स्पॉट असले काय तुमच्या काय घरचे नोकर आहेत का? त्यामुळं नट म्हणून अभिनय, न हे टेक्निशियन. फिल्म ही तांत्रिक इंडस्ट्री, नाटक ही नटांचं माध्यम आहे तिकडं. फिल्म इंडस्ट्री तांत्रिक लोकांची, डीओपी, कॅमेरामन, सगळ्यात जास्त फुलासारखं जपायचं कोणाला? डीओपीला. ती फिल्म इंडस्ट्री त्याची आहे. नटांनी यायचं, शॉट द्यायचा, व्हॅनिटीत जाऊन बसायचं, मी बोलवल्यावरच बाहेर यायचं, तिथं फिरायचं नाही सेटवर. त्यामुळं डिरेक्टरची ही जी कमांड असते ते मला खूप आवडीची गोष्ट आहे. ह्याच्यात छत्रपती संभाजी महाराजांनी आणि हंबीरराव मोहितेंनी ज्या पद्धतीनं घोडे चालवले ते बघा फक्त, तुम्हाला फरक कळेल. रायडिंग काय स्पीडनी केलंय म्हणजे किती सराव केला असेल. हेच वेगळेपण जपलं की जे हिंदी सिनेमात दिसतं ते देण्याचा, दाखवण्याचा सगळा प्रयोग आम्ही सरसेनापती हंबीररावमध्ये केला. म्हणून कदाचित लोक तीन तीन चार चार वेळा पाहत आहेत.